तर या दहशतवादी हल्ल्यामध्ये संपूर्ण राज्यभरातून ज्या ज्या ठिकाणहून नागरिक आले होते त्यामधील देखील महाराष्ट्रामधील नागरिकांचा देखील समावेश आहे. महाराष्ट्रामधील डोंबिवलीमधील तिघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. दहशतवाद्याच्या भ्याड हल्ल्यामध्ये डोंबिवलीमधील तिघांचा मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्रामधील एकूण सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. हे तिघेही माऊस मावस भाऊ होते, त्यामुळे त्या संपूर्ण कुटुंबावर आता शोककळा पसरलेली आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये डोंबिवलीमधील ज्या तिघांचा मृत्यू झाला आहे ते तिघेही मावस भाऊ होते.
बातम्यांमध्ये आम्ही बघितलं की पहलगाम येथे जो दहशतवादी दहशतवादी हल्ला झाला त्यात अतुल मोरे यांना शूट केलेलं आहे आणि ही बातमी आम्हाला कळली आणि आता हे न्यूज चॅनलवर इथे आले आणि आज आम्ही बघितलं की हे सर्व म्हणजे अतिशय चांगल्या वृत्तीचा माणूस आणि तिथे त्यांनी विचारून गोळा झाला. ह्या भ्याड हल्ल्याला आम्ही सगळ्या सोसायटीच्या वतीने आम्ही आता निषेध करतो.
हम सब लोग अभी मतलब कि बराबर चौक में रेलवे में साथ में ही काम कर रहे थे. नाइन्टी नाइन से हम लोग मतलब साथ में ही अपना जॉब कर रहे थे. अभी अभी पता चला है, उसके लिए हम लोग आए हैं, लेकिन अभी कुछ कंफर्म न्यूज़ नहीं मिल पा रहा है कि उनकी फैमिली कैसी और क्या है. मैं गवर्नमेंट से चाहूँगा कि मतलब कि जितना जल्दी हो सके पूरा मतलब कंफर्मेशन और जो भी है ये सहायता प्रदान करें.
ॲक्च्युली आमच्या ग्रुपवर आणि मीडियावर हे माहीत पडलं की असं असं झालं आहे, तर म्हणून मी ताबडतोब त्यांच्या घरी आलो. त्यांचा घर तर बंद आहे, तर मी त्यांचे सोसायटीचे सेक्रेटरी त्यांच्या इथं आलो. तर इथं माझे अजून जे मित्र आहेत ते पण सगळे आले. तर माझी ईश्वरच्या हेच प्रार्थना आहे की त्यांची मिसेस आणि त्यांची मुलगी हे सुखरूप असावं आणि मी सरकारशी निवेदन करतो की लवकरात लवकर त्यांचा शोध लावावा.
सुखरूप.